काय? अरे ब्राउनी, काय झालं? सकाळ झाली की लगेच? हा, ते बघ बघ हे. कुठं कुठं जायचं तुला? हा, खुशाल ओरडती. काय शंभू? हा, <laughs> काय? अरे बाबड्या, तुलाच मारलं तिने. कुठं जायचं तुला? कुठं जायचंय? हा, काय? ए बाई, सकाळी सकाळी. हा, तू पण बोलायला लागली की त्याचं बघून आता. बरे, जायचंय का तुला? हा ब्राउनी, जायचंय तुला? बरं वा. कुठं <laughs> कुठं जायचंय? कुठं जायचं तुला? हा, जाऊ जाऊ. अरे अरे, काय सवय लागली हे बघ. त्या बाबड्याचं बघून सारेच बोलायला लागलेत आता बाहेर जाण्यासाठी. हा, जा मग एकटीच जा, एकटी जा. जा ना, जा एकटी जा. त्याला घेऊन जा. अरे ते बघ त्याला कशी मारते. ब्राउनी, ह्याला घेऊन जा पोराला तुझ्या. हा, सकाळ झाली की नाही यांना बाहेर जायचं पडलेलं असतंय. काल अर्धा तास होते ना खाली, म्हणून तिला आता जावं वाटायला लागलं सारखं सारखं. पाटील, समजून सांगा यांना बरं का. जाऊ, मला आवरू दे, आंघोळ करू दे, मग जाऊ आपण. हां, आंघोळ करू दे. रुसूनच बसली तू तर. होय ब्राउनी? हां, होय रे. जाऊ जाऊ आपण जाऊ जाऊ थोड्या वेळाने जाऊ. Babdya, हे बाब्या, सांग त्यांना जाऊ म्हणून.
ते बघते. ए ए, हिरो माझ्याकडे बघत बसली. अवघड आहे.